नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत तांदळाच्या साल पापड्या कशा बनवायच्या तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काही भागामध्ये ज्वारीच्या बिबड्या, नागलीच्या बिबड्या असे म्हणतात. आज आपण आहे ना ज्वारी नागली नाही तर तांदळाच्या बिबड्या कशा बनवायच्या तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तांदळाची कुरडई दाखवली होती. तर त्या कुरडईचा जो वेस्टिंग पार्ट असतो म्हणजेच कोंडा, तर मी हा कोंडा साईडला करून घेतलेला होता. तर हा कंप्लीट एक पातेले भरून कोंडा निघालेला आहे तांदळाचा. तर यामध्ये मी एक वाटी गहू 4 दिवस भिजू घातलेले होते. तर तुम्ही येथे मिक्सरचं एक भांडं भरील अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे अंदाजानुसार. तर मित्रांनो, हे गहूसुद्धा मी भिजू घातलेले होते. आता याचा मी इथे चीक पाडून घेणार आहे. एक लक्षात घ्या, तांदळाची जी सालपापडी असते किंवा कुरडई असते तिला आहे ना वाक नसतो. आता जर तुम्ही सालपापड्या जर नुसत्या तांदळाच्या टाकल्या तर त्या तुटण्याचे पण चान्सेस असतात. त्यानंतर त्या व्यवस्थित त्या सालपापड्या पडत नाही. त्याच्यामुळे ना शिजवताना ऑलरेडी कोंडा असतो, त्याच्यामुळे हा थोडासा चीक याच्यामध्ये ॲड करणे गरजेचं असतं, जेणेकरून त्या सालपापड्यांना एक वेट वाढतं सालपापड्यांचं आणि चवीला सुद्धा छान लागतं आणि व्यवस्थित पद्धतीने पडतात. तर आता मी यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून मिक्सरला हे वाटण लावून घेणार आहे. तर मित्रांनो, मिक्सरला मी गव्हाचा चीक काढून घेतलेला आहे आणि आपल्या रेग्युलर प्रोसेसमध्ये मी या गव्हाच्या चिकाला गाळून घेणार आहे आणि येथेच एकाच पातेल्यामध्ये मिक्स करणार आहे या पद्धतीने. तांदळाच्या कोंड्यामध्ये गव्हाचं चीक ॲड केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता एकदा मिक्स केल्यानंतर तुम्ही रात्रभरासाठी या अशाच पद्धतीने झाकून ठेवायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, एक ग्लास भरून किंवा तांब्या भरून, जेणेकरून सकाळी उठून आपण वरचं पाणी फेकू शकतो. आणि जर 1-2 दिवस जर तुम्हाला हा चीक ठेवायचा असेल, दुसऱ्या काही गोष्टी करायच्या असेल आणि तुम्ही त्या सगळ्या ॲडिशनल ॲड करणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही 4 दिवससुद्धा याच पद्धतीने हा चीक ठेवू शकतात. फक्त डिपेंड काय करतं की तुम्ही पाणी बदलत राहायचं आहे रात्री, हे लक्षात घ्या. एक तांब्या पाणी ॲड करायचं आणि काढून घ्यायचं आहे रोज. तर आता मी 2 ते 3 दिवस अशाच पद्धतीने तांदूळ ठेवलेले होते आणि वरवरचं पाणी काढून घेतलेलं आहे, हे लक्षात घ्या.
तर मागील व्हिडिओमध्ये मी नागलीची कुरडई कशी बनवायची तेही सांगितलेलं आहे. तर नागलीचा जो वेस्टिंग पार्ट आहे तो सुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे आणि गव्हाचा जो कोंडा आहे तो सुद्धा ॲड करणार आहे. मित्रांनो, 1 किलो नागलीचा जो कोंडा निघालेला आहे तो मी याच्यामध्ये पूर्णतः वापरलेला आहे आणि 1 किलो तांदळाच्या कुरड्या केल्या होत्या, त्याच्यातला जो वेस्टिंग पार्ट आहे तो पण मी यामध्ये ॲड केलेला आहे आणि 1 वाटी गहू भिजण्यास ठेवले होते तर ते सुद्धा मी यामध्ये चोथा म्हणून किंवा कोंडा जो उर्वरित जो कोंडा असतो वेस्टिंग पार्टचा तो मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता लक्षात घ्या, तांदळाच्या सालपापड्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला एकदा सांगून देते की जो तांदळाचा कोंडा, नागलीचा कोंडा आणि गव्हाचा कोंडा अशा पद्धतीने या तिन्ही गोष्टींची आपल्याला इथे गरज आहे. आता मी या संपूर्ण गोष्टी एका ठिकाणी करून घेणार आहे आणि यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून रात्रभरासाठी असंच ठेवणार आहे. यामध्ये पाणी टाकणं फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आता याच्यावर तुम्ही झाकण लावून ठेवायचं आहे आणि सकाळी उठून मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे. तर सकाळी उठून तुम्ही बघू शकता वरवरचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. छान असा चीक तांदळाचा पण भेटलेला आहे, वेस्टिंग पार्ट. त्यानंतर आपलं जे नागलीचा जो पार्ट आहे तो पण आपल्याला कोंडा म्हणून भेटलेला आहे आणि गव्हाचा कोंडासुद्धा स्वच्छ असा मी धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले बघूया. तर मसाल्यांमध्ये मी येथे मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, त्यानंतर जिरं घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, भरपूर अशी तीळ घ्यायची आहे आणि 1 चमचा मी येथे बडीशेप घेतलेला आहे. मित्रांनो, या प्रोसेसमध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकतात, पण मी स्किप केलेली आहे लहान मुलांसाठी. तर आता पाणी कसं ठेवायचं ते सांगते. तुम्ही सालपापड्या बनवत आहे त्यामुळे इथे 5 तांबे पाणी ठेवायचं आहे, लक्षात घ्या. 5 तांबे आपण इथे पाणी खळखळ उकळून येऊ देणार आहोत आणि 1 तांब्या याच्यातला मी पाणी बाजूला काढून घेणार आहे. तर आता मी यावर एक प्लेट झाकून घेते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथे पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि यातला 1 तांब्या भरून मी पाणी आता साईडला करते. तर आता हे कंप्लीट 4 तांबे पाणी आहे, लक्षात घ्या. आता यामध्ये जे मसाले मी वापरलेले आहे ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. एक महत्त्वपूर्ण गोष्ट येथे लक्षात घ्या, पाणी गरम असणे फार गरजेचं आहे. आता यामध्ये ना तांदळाचा कोंडा ॲड करून घेऊया आणि संपूर्ण कोंडा ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर नागलीचा कोंडासुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो, नागलीच्या कोंड्यामध्ये जर थोडाफार जर चीक असला तर राहू द्यायचा, म्हणजे जेणेकरून चव छान लागते. आणि ज्यावेळेस तुम्ही चीक काढत असता त्यावेळेस थोडासा पार्ट ठेवायचा, जेणेकरून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यातलं तो पूर्ण कस निघून जातो. आता यामध्ये गव्हाचा जो कोंडा होता तो पण ॲड केलेला आहे. संपूर्ण गोष्टी मी येथे मिक्स करून घेतलेल्या आहे. आता मी पाण्याला छान अशी उकळी येऊ देणार आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळी तुम्ही सालपापडे बनवत असतात त्यावेळी एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण तांदळाची कुरडई करतो किंवा गव्हाची कुरडई करतो तर 2-3 दिवस लागून जातात. त्यामुळे काय करायचं, जो कोंडा आहे ना त्याच्यावर वरती पाणी घालायचं आणि ते पाणी काढत चालायचं, जेणेकरून आहे ना कोंडा हा सडत नाही किंवा वास येत नाही किंवा खराब होत नाही. तुम्ही जितकं धान्यांना पाणी ॲड करणार ना तेवढा त्या धान्याची लाईफ पण वाढते आणि विशेष म्हणजे ते जो पदार्थ तुम्ही बनवणार आहे ना त्याची चकाकी खूप छान येते. आपल्याला असं वाटेल की पाणी टाकल्यामुळे हा पदार्थ खराब होईल, पण असं न होता त्याच्या अपोजिट येथे गोष्टी होतात, हे लक्षात घ्या. एक दुसरी टीप तुम्हाला मी येथे सांगणार आहे की ज्यावेळेस तुम्ही फक्त तांदळाच्या कुरड्या किंवा तांदळाचे पापड करत असतात तर सालपापडीमध्ये गव्हाचा चीक टाकणे फार गरजेचं आहे, नाहीतर सालपापडीला ना ती चव येत नाही किंवा ती छान अशी खुसखुशीत होत नाही. आपल्याला तांदळाच्या येथे बिबड्या करायच्या असल्यामुळे आपल्याला ना त्याच्यामध्ये चीक ॲड करणे गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे त्या बिबड्याच्या रूपांतर होते, हे लक्षात घ्या. आता मी यामध्ये जे एक तांब्याभरून पाणी साईडला केलं होतं ते ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेणार आहे. पाण्याचा अंदाज बरोबर घ्यायचा आहे. आता या संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला 5 तांबे पाणी लागलेलं आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला आपण 5 तांबे पाणी ॲड केले आणि नंतर एक तांब्या काढून घेतला. 4 तांब्यात आपण हे पीठ अर्धवट शिजवलं आणि एक तांब्या भरून लास्टला आपण पाणी टाकलेलं आहे. अशाच पद्धतीने हे पीठ आता आपल्याला आता सुरुवातीला आपण 10 मिनिटे हे पीठ आहे ना असं वाफवून घेणार आहे, जेणेकरून आहे ना हे पीठ आहे ना पुढे चालून असं उकळणार आहे आणि छान असं आहे ना हे म्हणतात ना की असं खूप छान पद्धतीने आपल्याला हे शिजवायचं आहे, म्हणजे बबलसुद्धा उडतात या पिठाचे. त्याच्यामुळे ना आता मी सुरुवातीला स्लो केलेला आहे, 5 ते 10 मिनटं वाफ देऊन घेतलेली आहे. आता मी येथे प्लेट काढून घेणार आहे. गॅसची फ्लेम पूर्णतः मी हाय स्पीडवर ठेवलेली आहे आणि हाय स्पीडवर आता हे ना छान असं शिजू द्यायचं आहे. जितकं छान शिजेल ना तेवढं त्याला चव छान येते आणि ना हे पीठ लवकर शिजतं, त्याच्यामुळे ना हाय फ्लेम करून ठेवायचा असतो. पण केव्हा करायचा ह्या गोष्टी घ्या. थोडंसं पाणी सोक होऊन जातं 10 मिनिटांनी आणि मग नंतरचे जे 10 मिनटं असेल त्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने हे पीठ शिजवू शकता. आता ह्या पिठाचे ना असे बबल्स उडतात किंवा छिटे उडतात, तर त्याच्यामुळे ना मध्ये मध्ये आपल्याला येथे चमचा फिरवायचा आहे. आणि बघा पीठ तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने हे पीठ झालेलं आहे, छान असं घट्टसर हे पीठ झालेलं आहे. आणखी आपल्याला 15 ते 20 मिनिटं या पिठाला छान असं हाय फ्लेमवर शिजवायचं आहे. तर येथे मी ना प्लेट झाकून घेणार आहे. प्लेट अर्धीवट झाका, जेणेकरून पीठ छान पद्धतीने शिजल्या जाईल. सुरुवातीचे 2 मिनटं मी तसंच ठेवलेलं आहे आणि नंतर 5 मिनटं प्लेट अशी साईडला करून घेतली. बघा किती सुंदर पद्धतीने हे पीठ झालेलं आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला पीठ असं हाताला घट्टसर लागलं ना तर समजून जायचं की हे पीठ झालेलं आहे. बघा आम्ही जशी जशी पळी फिरवते त्याच्यावरून मला कळून जातं आहे की हे पीठ मस्त असं झालं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते बघा, असं बोटाने चेक करायचं म्हणजेच काय तर तुमचं पीठ झालेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं पीठ छान असं आहे ना शिजल्या गेलेलं आहे. हे पीठ मी कमीत कमी अर्धा तास शिजवलेलं आहे. 15 मिनटं सुरुवातीला स्लो गॅसवर आणि 15 मिनटं नंतरचे असे मिळून आहे ना हाय फ्लेमवर मी 15 मिनटं ठेवलेलं आहे. ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता या पिठाला ना थंड अजिबात होऊ द्यायचं नाही, गरम गरमच आपल्याला पापड्या टाकायच्या आहे, नाही तर त्या पडत नाही. तर झाकून ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर मी इथे ना एक ओढणी घेतलेली आहे पांढरी, ती ओली करून घेतलेली आहे. मी तुम्हाला फक्त नाही तर डेमो दाखवते. आणि मी या ओढणीवर पसरून अशा टॅरिसवर या किंवा पंख्याखाली जिथं तुम्हाला सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही ॲड करा. आता माझ्याकडे ना उन्हाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी येथे घरातच या टाकणार आहे. तर बघा मी तुम्हाला प्लेटवर एक डेमो देते. अशा पद्धतीने हे पीठ झालेलं आहे आणि ना पळीच्या साहाय्याने तुम्हाला अशा या पापड्या टाकून घ्यायच्या आहे, लहान मोठ्या जसं वाटेल ना तसं. मी या पापड्यांना पूर्णतः ओढणीवर टाकणार आहे आणि 2 दिवस मी या घरात वाळवलेले आहे आणि 1 दिवसाचं ऊन दिलेलं आहे हलकंसं. तर मित्रांनो अचानक पाऊस आल्यामुळे मला दुसऱ्या दिवशीचं ऊन देता आलेलं नाही, तरी मी या पंख्याखाली वाळवलेले आहे आणि तरीसुद्धा खूप छान पद्धतीने या वाळलेल्या आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे, पंख्याखाली वाळवणार असाल
2 ते 3 दिवस तुम्हाला या पंख्याखाली जर वाळवायच्या असेल तर पंखा तुम्हाला चालू ठेवायचा आहे आणि मधी मध्ये या उलट्या पलट्या करायच्या आणि हवेशीर ठेवायच्या. जिथं तुम्ही पंखा लावून बसणार त्या घरामध्ये तुम्ही या वाळवून घ्या, नाहीतर जर पंखा लावला नाही तर लगेच बुरशी येण्याचे चान्सेस असतात. ही प्रोसेस आहे, ज्यांच्याकडे ऊन नाही आहे त्यांनी अशा पद्धतीने वाळवू शकतात. तर मी तुम्हाला सांगून दिलेली आहे. येथे मी ना तेल छान असं गरम केलेलं आहे आणि या प्रोसेसला ना या पापड्यांना तेल फार गरम लागतं हे लक्षात घ्या. कडकडीत तेल गरम करायचं, छान अशा या पापड्या तळून घ्यायच्या. आणि तुम्हाला वाटलं ना तर या पापड्या तुम्ही भाजूनसुद्धा खाऊ शकता. सहसा या पापड्या भाजूनच खातात, पण मी इथे तुम्हाला तळून दाखवलेल्या आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता, डिपेंड तुमच्यावर करतं. अशा पद्धतीने आपल्या पापड्यासुद्धा छान झालेल्या आहे. मी संपूर्ण पापड्या इथे तळून दाखवते.
अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या तांदळाच्या बिबड्या या तयार झालेल्या आहेत. तुम्ही या तांदळाच्या सालपापड्यासुद्धा बनवू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं काय, या पौष्टिक आहे, याच्यामध्ये पोटॅशियम वगैरे भरपूर प्रमाणामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की या लहान मुलांसाठी सुद्धा देऊ शकतात, वयस्कर लोकांना बी देऊ शकतात. आणि खूप छान जो आपण कोंडा असतो तो फेकून देतो, तो फेकून न देता त्याच्यात भरपूर प्रमाणामध्ये फायबर वगैरे असतं, तर त्यांना तो खायला हवा. अशा पद्धतीने मित्रांनो उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर प्रकारच्या कुरड्या बनवतो, नागलीच्या, तांदळाच्या, गव्हाच्या. त्याच्यामुळे ना आपल्याला या कुरड्यांचा जो वेस्टिंग पार्ट असतो, कोंडा, तो फेकून न देता तुम्ही अशा पद्धतीने पौष्टिक बिबड्या करा. आणि कुरडईपेक्षा पण ह्या बिबड्या ना खूप पौष्टिक असतात आणि याच्यातच भरपूर असं सत्व असतं. आपण चीक काढतो पण चिकापेक्षा ना या कोंड्यातच जे सत्व आहे ना ते तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. आणि खरंच शरीराला या खूप चांगल्या आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवून मुलांना दिलं ना तर मुलांना पण छान पद्धतीने या खाता पण येईल आणि शरीरासाठी सुद्धा चांगलं असेल आणि संपूर्ण प्रकारचं कडधान्य मुलांना यामुळे भेटेल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.